हिंदू संस्कृतीमध्ये अखंड सौभाग्य प्राप्तीसाठी अनेक प्रकारचे व्रत सांगितले आहे. त्यापैकी एक असलेल्या आणि आदिशक्ती पार्वती माता यांनी ज्या व्रताने भगवान शंकरांना प्रसन्न केले अशा हरतालिका या व्रताबद्दल आज आपण जाणून घेणार आहोत. मी गायत्री, ज्ञानगंगा आध्यात्म आणि संस्कृती या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. आपल्या हिंदू सणांबद्दल व व्रतांबद्दल या चॅनलवरती आम्ही माहिती देत असतो. जर आपण अजूनही आमचे चॅनल सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करा आणि नवनवीन व्हिडिओंसाठी बेल आयकॉनला क्लिक करा. आज आपण हरतालिका हे व्रत कसे करावे, कोणी करावे, त्याचे नियम काय, जर तुम्ही मासिक धर्मात असाल किंवा घरामध्ये काही अडचणी असेल तर या काळात आपण हे व्रत पूर्ण कसे कराल हे जाणून घेण्यासाठी व्हिडिओ पूर्ण बघा. तसेच जर तुम्ही कुमारिका असाल किंवा विवाहेच्छुक मुलींनी हे व्रत कसे करावे हे देखील यात जाणून घेणार आहोत. सुरुवातीला आपण हरतालिका या व्रताबद्दल जाणून घेऊ. माता पार्वती यांनी त्यांचा विवाह भगवान शंकरांशी व्हावा यासाठी भाद्रपद महिन्याच्या शुक्ल तृतीयेला महादेवाचे वाळूचे लिंग स्थापन त्याची पूजा केली. दिवसभर अन्नाचा त्याग केला व आपल्या सखींसोबत हे व्रत पूर्ण केले. रात्री जागरण केले. त्यानंतर महादेव त्यांच्यावर प्रसन्न होऊन वर मागण्यास सांगितले. माता पार्वती यांनी माझा विवाह आपल्यासोबत व्हावा अशी इच्छा सांगितली. त्यानंतर त्यांच्या पित्यानेही त्यांना महादेवास देण्यास कबूल केले व महादेवासोबत त्यांचा विवाह करून दिला. म्हणजेच या व्रताने त्यांना सौभाग्य प्राप्त झाले, मनोइच्छित वर मिळाला. हरतालिका या व्रताची संपूर्ण कथा खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आहे. हे व्रत सौभाग्याचे कारक आहे. आपण व्रताचा पूजाविधी जाणून घेऊया. केळीच्या किंवा कर्दळीच्या पानांचे मखर करावे. पाटावर किंवा चौरंगावर पार्वतीसह वालुकेचे शिवलिंग स्थापन करावे. त्याची गंध, धूप, दीप, फळ, पुष्प, पत्री इत्यादी उपचारांनी मनोभावे पूजा करावी. कथा वाचावी, आरती करावी, रात्री जागरण करावे. या दिवशी संपूर्ण दिवस उपवास करावा. व्रतामध्ये अगदी निर्जला एकादशीप्रमाणे उपवास सांगितला आहे, पण आपण आपला शरीर धर्म सांभाळून फळ खाऊन किंवा दूध किंवा फराळ करून उपवास करू शकता. बऱ्याच बहिणींना आरोग्याच्या अनेक तक्रारी असतात, तर आपण देवाची कोणतीही सेवा आरोग्य सांभाळून मनोभावे करावी. देवाला फक्त आपली भक्तीच हवी असते. आता हरतालिकेची पूजा कधी करायची हे बघूयात. उदय तिथीनुसार हरतालिका म्हणजे भाद्रपद शुक्ल तृतीया ही 6 सप्टेंबरला आहे. या दिवशी आपण सूर्योदयापासून सूर्यास्तापर्यंत कुठल्याही वेळेत हे पूजन करू शकतो. आता आपण या व्रताचे नियम जाणून घेऊया.
हे व्रत प्रत्येक स्त्रीने उपवर कन्या यांनी करावे. या दिवशी आपल्याला जमेल व झेपेल असा उपवास करावा. उपवास करताना लहान मोठे सर्वांचा आदर करावा. या दिवशी कोणालाही अपशब्द वापरू नये, ज्यामुळे कोणाचे मन दुखू शकते. तसेच महिलांनी पतीशी भांडण करू नये किंवा अपशब्द घरामध्ये वापरू नये. याशिवाय उपवासाच्या दिवशी जाणून बुजून किंवा नकळत कुटुंबातील इतर कोणाशी वाद करू नये, वाईट वागू नये. व्रताच्या दिवशी दुपारच्या वेळेत झोपून राहू नये. उपवास करणारी महिला दिवसा झोपेल तर ते शुभ मानले जात नाही. शास्त्रानुसार जर कोणी हरतालिकेचे व्रत पाळण्यास सुरुवात केली तर त्यांनी ते मध्येच सोडू नये. हे देखील शुभ मानले जात नाही. दरवर्षी तुम्ही ते संपूर्ण विधीपूर्वक पूर्ण करावे. शास्त्रानुसार हरतालिकेच्या वेळी व्रत करणाऱ्याने आपल्या रागावर नियंत्रण ठेवणे आणि स्वतःवर नियंत्रण ठेवणे अत्यावश्यक आहे. त्या दिवशी कोणत्याही प्रकारचा वाद घालू नका. तसेच व्रत पाळताना तुमचे मन शांत असावे. ज्योतिषशास्त्रानुसार हरतालिका व्रतामध्ये चुकूनही व्रतभंग करू नये. हरतालिकेच्या दिवशी जर कोणी स्त्रिया मासिक धर्मात असतील किंवा घरामध्ये अजून काही अडचण असेल तर त्या दिवशी स्त्रियांनी उपवास करावा, पूजा मात्र करू नये. या व्रताचे पूजन विधीनुसार करावे. वाळूचे शिवलिंग कसे करावे व हरतालिकेची संपूर्ण पूजा कशी करावी, कशी मांडावी याचा व्हिडिओ आपल्या चॅनलवरती आधी अपलोड केलेला आहे. त्याची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देते. तसेच पूजेसाठी लागणारं साहित्य, पत्री यांचा देखील व्हिडिओ आपल्या चॅनलवरती अपलोड केला आहे. त्याची देखील लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देते. अशा प्रकारे आपण हरतालिकेचं व्रत पूर्ण करावं. या हरतालिकेच्या व्रताने सर्व मैत्रिणींना सौभाग्य प्राप्त हो आणि ज्या मैत्रिणी विवाह इच्छुक आहेत त्यांच्या इच्छा पूर्ण व्हाव्या अशी शुभेच्छा.